घेतलेला आहे मी पण नाही आपल्यालाही खरं बोलायची सवय ही मीडियाच्या बांधवांना मला सांगितलं की पस्तीस लाख पुरावे आत्तापर्यंत सापडले मग मीडिया कधीच चुकीचं स्टेटमेंट देत नाही कधी आणि यांच्या भराशेवर तर आमचं आंदोलन आज गोरगरिबांच्या लेकरांना न्याय मिळायला लागला हो हे श्रेय आम्ही का देतोय की केलं त्यांनी केलं रात्र रा दिवस समाजानेही कष्ट घेतलेत तसं मीडियाच्या बांधव ही बारीक बारीक सारीक सारीक गोष्टी शोधून आणतात आणि त्यांनी पस्तीस लाख मिळाले ते सरकारी नोंद आहेत पस्तीस लाखांवरती जवळपास अडीच ते दोन कोटी मराठ्यांना फायदा होणार आहे आणि आम्ही ओबीसीतच घेणार आणि ओबीसीच्या बाहेर आम्ही घेऊ शकत नाहीत आणि लोकसंख्येच्या प्रमाणातच घेणार नाही नाही त्यांचा विरोध नाही हो मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो विरोध नाही आहे हे काय करतं यावल्यात बसल्या बसल्या बस एक दोन जण उठू दे म्हणजे समज नाही अजिबात नाही ते काय त्याला आता काय राजकीय स्वार्थासाठी त्याला जाती थेड निर्माण करायचा ना आम्हाला होऊ द्यायचा नाही आता हे जे आले तर आठवड साहेब बारा बोलू ते दारा आणि ओबीसी बांधव आता बघा थोडी शांतता राज्यात आणखीन चांगली होईल आणि समाजाला शंभर टक्के न्याय मिळत हैदराबादला जी संस्था समिती गेली समिती काम करते त्याबद्दल आमचं दुमत नाही आम्ही पहिल्यापासून सांगतो एकनाथ शिंदेसाहेब मराठ्यांना शंभर टक्के आरक्षण देणार हे आम्हाला ठाम विश्वास आहे आणि याही पुढचं सांगतो मराठवाड्यातलं आणखीन स्पीड वाढवणं गरजेचं आहे हे मुख्यमंत्री साहेबांना सांगतो मी की तिथं मनुष्यबळ कमी आहे मनुष्यबळ कमी असल्यामुळं तिथल्या अभ्यासकही कमी असल्यामुळं तिथल्या नोंदी सापडायला थोडं अडचण यायला लागल्या तुम्ही अभ्यासक तातडीनं तिथं ता ता वाढवा आणि चोवीस डिसेंबरच्या मराठ्यांना महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना मध्येच आरक्षण पाहिजे तेच आम्ही मिळवणार आहे त्याशिवाय आम्ही येईल तो सगळ्यांनी पाठीमागच्या निर्णयाचा सन्मान केला आता येईल त्याचाही केला जाईल परंतु आम्ही आरक्षण आमच्या हक्काचं ओबीसीतलं मागतोय आणि मराठा म्हणून आरक्षण टिकणार नाही त्यामुळं मराठा म्हणून आरक्षण चालणार नाही मराठा आणि कुणबी एकच येत आणि आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि आम्हाला सरसकट पाहिजे त्याच्यावर आम्ही थांबेत आणि ओबीसी दोनच घेणार यावर सुद्धा आम्ही ठामेत आणि ओबीसी म्हणूनच पाहिजे जयश्री पाटील यांचा बोलवीचा धनी कोण आहे ते काय माहीत नाही मला एकंदरीत समिती गठीत करणार सदस्य सुद्धा नेमणार आहे कारण चार जणांनी राजीनामा दिलाय आता त्यांनी का दिला ही डिटेल मला नाही माहिती आहे मग मा। का दिलेत काय फक्त आमचं एकच म्हणणं आहे राज्य मागासवर्ग आयोगानं सुद्धा तातडीनं काम या नोंदीवरती करणं गरजेचं आहे आणि ते त्यांनी केलं पाहिजे या या कारण त्यांनी आदेश दिलेत तशी नोंदी मिळाल्या त्याच्या परंतु आम्ही ती मागणी केलेली ते काम करतील